नमस्कार. घरच्या घरी सिंपल आणि छान काहीतरी खावंसं वाटत असेल तर तुम्ही ही भाजी चपाती नक्की ट्राय करा. ही पनीरची भाजी आणि चपाती आहे. पनीरची ही सिंपल वेमध्ये बनवलेली भाजी आणि भरपूर लेअर असलेला हा प्लेन पराठा जर तुम्ही ट्राय नसेल केला तर हा व्हिडिओ नक्की पहा आणि नक्की ट्राय करा. हे कॉम्बिनेशन अत्यंत भन्नाट चव देतं. तुम्ही जेव्हा ट्राय कराल ना तेव्हाच तुम्हाला ते समजेल. भाजी बनवण्यासाठी मी इथे दोन कांदे, दोन टोमॅटो, दोन लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि एक हिरवी मिरची कापून घेतलेली आहे. पॅन गरम करून त्यामध्ये एक चमचा तेल आणि एक चमचा तूप टाकलेला आहे. गॅस पूर्णपणे बंद केलेला आहे. फोडणीमध्ये मी जिरी टाकलेली आहे आणि हिरवी मिरची टाकलेली आहे. व्यवस्थित परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. पूर्णपणे लो हीटवर आपल्याला हा कांदा गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे आणि मग त्यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकायचे आहेत. कांदा गुलाबी रंगाचा झाला आहे, आता आपण टोमॅटो टाकूयात. कांदा जास्त परतवायचा नाही आधी, कारण टोमॅटोसोबत देखील कांदा परतला जातो. कांदा टोमॅटो छान मऊ होण्यासाठी त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि छान परतवून घ्यायचं आहे. आता मध्ये मी एक चमचा तूप टाकलेला आहे आणि त्यामध्ये लसणाच्या दोन पाकळ्या बारीक कापून टाकलेल्या आहेत. छान परतवून घ्यायचं ते आपण. कांदा आणि टोमॅटो देखील छान परतत आलेला आहे. हीट लोमध्येच ठेवायची. आता आपला कांदा टोमॅटो परतवून झाला, त्यामध्ये मसाले टाकूयात. मसाल्यामध्ये मी ते धने पावडर, हळद, चिकन मसाला, घरचा मालवणी मसाला आणि मिरची पावडर घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पनीर मसाला देखील वापरू शकता, पण मी इथे सगळ्या मसाल्यांचं कॉम्बिनेशन केलेलं आहे, त्यामुळे याची चव छान बसते. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. मसाले फार थोडा वेळ परतवायचे नाही तर ते जळतात. आता यामध्ये आपल्याला पनीर टाकायचं आहे. मी इथे होममेड पनीर घेतलेलं आहे. आता आपल्याला हे कुस्करून घ्यायचं आहे आणि भाजीमध्ये टाकायचं आहे. मसाल्यामध्ये पनीर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हीट लोच ठेवायची आहे. कांदा, टोमॅटोचा मसाला आणि पनीर हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यातला काही भाग आपण वाटण करून देखील टाकू शकतो. छान चव येते आणि ग्रेव्ही पण बनते छान. कोथिंबीर ॲड केली आहे आणि थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. झाकण ठेवून पाच मिनिटे शिजवून घ्यायची ही भाजी. मस्त असा रंग आलेला आहे आणि तेल तूप जास्त न वापरल्यामुळे फार तरी देखील आलेली नाही आहे. तसं पाहिलं तर आपली भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे, पण तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही या भाजीमध्ये पनीरचे पीस देखील ॲड करू शकता. मी इथे पनीरचे पीस ॲड करणार आहे. इथे मी थोडेसे पनीरचे पीस भाजीमध्ये टाकत आहे आणि दोन ते तीन मिनिटे भाजी छान झाकण टाकून शिजवून घ्यायची आहे. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवलेली ही पनीरची भाजी चवीला खूप भारी लागते. फायनली आता आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान दिसत आहे. मस्त आणि घट्टसर आपली भाजी तयार झालेली आहे. अशा या भाजीसोबत जर भरपूर लेयर्स असलेला आणि तुपात बनवलेला प्लेन पराठा असेल ना तर चव द्विगुणित होऊन जाते.
तर मी इथे प्लेन पराठा बनवण्यासाठी कढईमध्ये पाणी घेतलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे चवीप्रमाणे आणि दोन कप पीठ घेतलेलं आहे. गव्हाच्या या पिठावर मी तुपाचं मोहन टाकलेलं आहे एक दोन चमचे. आता गरजेनुसार पाणी टाकून हे पीठ मळून घेत आहे. व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीने जर तुम्ही पीठ मळलं तर पीठ मळणं खूप सोपं जातं आणि पटकन पीठ मळून तयार होतं. आता आपण चपाती किंवा पराठा बनवूयात. त्यासाठी मी पोळपाटावर पीठ काढून घेतलेलं आहे आणि त्यावर पाव चमचा इतकं तूप टाकलेलं आहे. तूप टाकून पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, जेणेकरून ते सॉफ्ट बनतं. पिठाचा गोळा छान मळून घेतलेला आहे. आता त्याला एका बाजूने पीठ लावून थोडंसं लाटून घ्यायचं आहे. यावर अगदी पाव चमचाहून देखील कमी तूप टाकायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीप्रमाणे घड्या मारून घ्यायच्या आहेत आणि आता आपला पराठा लाटण्यासाठी तयार आहे. हलक्या हाताने आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. मी इथे स्क्वेअर शेपमध्ये म्हणजे चौकोनी पराठा बनवलेला आहे. त्यावर थोडंसं तूप टाकून पराठा भाजून घ्यायचा आहे दोन्ही बाजू. तेलामध्ये देखील पराठा छान बनतो. तुमच्याकडे जर तूप उपलब्ध नसेल तर तुम्ही तेल देखील वापरू शकता. पराठा छान भाजत आला. आता दोन्ही बाजूने तूप लावून आपण पराठा काढून घेणार आहोत. अशा प्रकारे जर आपण छान छान जेवण घरीच बनवलं तर बाहेर खाण्याची इच्छाच होणार नाही. लहान मुले देखील हा पराठा आणि ही भाजी खूप आवडीने खातात. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.